प्रकाश सोळंकी, बजरंग सोनवणे आणि मुरकुल्या हजार पाचशेला मत विकायचं नाही. शपथ तर देणारच आहे, अजून टाइम आहे. आता ह्या जरांगेला उचलून समुद्रात नाही, थांबा, त्या टांझानिया म्हणून आहे, टांझानियामध्ये डोंगराच्या कुशीला तिकडं तुझ्यातला दम आहे ना. प्रकाश सोळंकी, बजरंग सोनवणे आणि मुरकुल्या, तू फक्त राजीनामा दे अगोदर आणि मग तुला जरांगेची काय घ्यायची ती घे. आणि ह्याने जर आपलं पंचायत राजमधलं आरक्षण घेतलंय ना, घेऊ द्या यांना पंचायत राजमधलं आरक्षण. आमदार आणि खासदार कुठनं होते ते बघू आपण. बरोबर आहे का चुकीचं आहे? घेऊ की, थांबा की, थांबा की, थांबा की, जरा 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 थांबा की. हे बघा, गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना, अठरा पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, आपली जिम्मेदारी आहे, आपली जबाबदारी आहे. आपण जबाबदारीने वागायचं, जबाबदारीने बोलायचं, संविधानाचं तत्व बोलायचं आणि आपल्यामध्ये कधी फूट तेवढी पडू द्यायची नाही. काय घेऊ, सगळे घेऊ, आडव्या पट्ट्या. हे बघा, एक मिनिट एक मिनिट, उभं तास घातलं म्हणजे नांगरट होती का? आठ तास घालावं लागतं का नाही? घातलं जातील, काळजी करू नका. बरोबर आहे का? लावू लावू बरं का, खूप काही बोललोय. फक्त इथून पुढे महाराष्ट्र एकच बघेल, ओबीसी म्हणजे काय असतं, भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे काय असतं, बहुजन म्हणजे काय असतात. एकच सांगतो, एकच. हे बघा, कोण काय म्हणतील आणि ह्याच्याकडे काय आहे. काशीरामांकडे काही सुद्धा नव्हतं. उत्तर प्रदेशचा चार वेळा मुख्यमंत्री काशीरामांनी केला. गोपीनाथराव मुंडेंकडे काही सुद्धा नव्हतं. नाथरा गावामधून संसद भवनापर्यंत, दिल्लीपर्यंत कोण पोहोचला? एक ऊसतोड मजुराचा पोरगा पोहोचला. त्यामुळे मनात आणलं ना तुम्ही आम्ही, कुणाचीही माय वेळ नाही आपल्या समोर यायची. खूप काही बोलू शकतो, खूप काही बोलू. वरुण राजांचं आगमन झाले आणि चार पाच किलोमीटर तुम्ही चालत आलाय. तुम्ही आमदाराच्या विरुद्ध बोलताय, खासदाराच्या विरुद्ध बोलताय, की विखे केवढा मोठा, आणि ही माणसं एवढी भेदरट आणि घाबरत आहेत ना, तुम्ही जर एक झालं ना एक, ही मतपेटीला लय घाबरते. तुम्ही फक्त एक व्हा, एक. हजार पाचशेला मत विकायचं, हजार पाचशेला मत विकायचं नाही. शपथ तर देणारच आहे, अजून टाइम आहे. आता अजून एक सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं. काय बनायचंय? राज्यकर्ती जमात बना. असंच म्हणले का मग? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिला. आता इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मताचं एकच मूल्य आहे ना? तुम्ही बटन दाबल्यावर एकच मत पडते ना? आणि टाटा, बिर्ला, अंबानी, पंडित, सोळंकी, पवार, कोणती काय बजरंग काय बधीर बधीर सोनवणे, चंदन चोर. अरे तुझी लायकी काय रे? तुझं शिक्षण काय? आणि म्हणतोय त्या लक्ष्मण हाकेला सांगा पहिल्यांदा ग्रामपंचायतीला निवडून येऊ द्या. अरे तू खासदार ऐका, अरे वळवाच्या पावसामध्ये ती न्हावून निघालय. वळवाच्या पावसामध्ये हाय ना आता रणांगण आणि लढाई आणि मैदान. घेऊ घेऊ, सबका हिसाब बराबर होगा, शान के साथ होगा और जान के साथ होगा. बाबरी त्याच गावच्या बोरी. बदले मामा, फक्त तुम्ही उत्तर द्यायची. आमची पोरं आहे ना, आमच्या पोराने आता ठरवलंय. ठरवलंय का नाही? ठरवलंय का नाही? आता मी पोस्ट ग्रॅज्युएट झालेला माणूस आहे, एम ए शिकलेला. मी हात कुठं सारलेलं? दंडाच्या वर. हे कुठं सारलेलं? बाहेर का सारले त्या? का सारले त्या बाहेर? क्वालिफायर असून बाहेर का सारले? माणसांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण करायचे. काय बोलला माहितीये का आज? आज बोला या छगनरावजी भुजबळांना म्हणला नेपाळमध्ये नेऊन टाका. कोण बोला? हा जरांगे. आता ह्या जरांगेला उचलून समुद्रात नाही, थांबा, त्या टांझानिया म्हणून आहे, टांझानियामध्ये डोंगराच्या कुशीला तिकडं. <laughs> आता आम्हाला हे बोलावं लागतंय, हे रिॲक्शन आहे. बटोळे मामा, अरे काय किती फॅन फॉलोइंग वाढवून ठेवला राव. बैराम तात्या, जबाबदारी तुमची आहे. नवनाथ बाबा, आता काय महाराज इथं बसलेत, नाहीतर मी लय काय काय बोलणार होतो. आणि हे बघा, आता जाता जाता सांगतो, आमच्या महाराजांनी एक गड निर्माण केलाय. गेल्या कित्येक वर्षापासून इथं पवित्र असं काम चालतं. पण महाराज, आमची जबाबदारी आहे. एक कोट काय, दोन कोट काय घेऊन बसला, मुख्यमंत्र्यांना घेऊन येऊ आम्ही इथं, बरोबर आहे का? भगवान बाबांच्या भगवान गडावरती माझ्या संत बाळूमामाची पालखी ज्या दिवशी येईल, भगवान गडावरती माझ्या संत सेवालालची ज्यावेळी पालखी येईल, भगवान गडावरती आमच्या नरहरी सोनार, संत सेना, गोरा कुंभार, संत जनाबाई, हे का बोलतोय? त्याच गावच्या बोरी.
बटोले मामा, फक्त तुम्ही उत्तर द्यायची. आमची पोर आहे ना, आमच्या पोराने आता ठरवलंय, ठरवलंय का नाही? ठरवलंय का नाही? आता मी पोस्ट ग्रॅज्युएट झालेला माणूस आहे, एम ए शिकलेला. मी हात कुठं सारलेलं? दंडाच्या वर. हे कुठं सारलेलं? बाहेर का सारले त्या? का सारले त्या बाहेर? क्वालिफायर असून बाहेर का सारले? माणसांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण करायची आहे. काय बोलला माहितीये का आज? आज बोला या छगनरावजी भुजबळांना म्हणला नेपाळमध्ये नेऊन टाका. कोण बोलला? हा जरांगे. आता ह्या जरांगेला उचलून समुद्रात नाही थांबा, त्या टांझानिया म्हणून आहे, टांझानियामध्ये डोंगराच्या कुशीला तिकडं. <laughs> आता आम्हाला हे बोलावं लागतंय, हे रिॲक्शन आहे. बटोले मामा, अरे काय किती फॅन फॉलोइंग वाढवून ठेवला राव. बैराम तात्या, जबाबदारी तुमची आहे. नवनाथ बाबा, आता काय महाराज इथं बसलेत, नाहीतर मी लय काय काय बोलणार होतो. आणि हे बघा, आता जाता जाता सांगतो, आमच्या महाराजांनी एक गड निर्माण केलाय. गेल्या कित्येक वर्षापासून इथं पवित्र असं काम चालतं. पण महाराज, आमची जबाबदारी आहे. एक कोट काय, दोन कोट काय घेऊन बसला, मुख्यमंत्र्यांना घेऊन येऊ आम्ही इथं, बरोबर आहे का? भगवान बाबांच्या भगवान गडावरती माझ्या संत बाळूमामाची पालखी ज्या दिवशी येईल, भगवान गडावरती माझ्या संत सेवालालची ज्यावेळी पालखी येईल, भगवान गडावरती आमच्या नरहरी सोनार, संत सेना, गोरा कुंभार, संत जनाबाई, हे का बोलतोय?